औदुंबराच्या छायेत बसती, औदुंबराच्या छायेत बसती ग ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. अनुसयेचे सत्व पहाया, देव आले भिक्षा मागावया. अनुसयेचे सत्व पहाया, देव आले भिक्षा मागावया. नग्न होऊनी भिक्षा ते मागती ग ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. औदुंबराच्या छायेत बसती, औदुंबराच्या छायेत बसती ग ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. कडे घेऊन या बालकाशी, स्तनपाने करे हर्षयुक्ती. कडे घेऊन या बालकाशी, स्तनपान करे हर्षयुक्ती. परब्रह्म पायावर नाती ग ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. औदुंबराच्या छायेत बसती, औदुंबराच्या छायेत बसती ग ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. हाती घेऊन उदक झारी, पती चरणाचे चिंतन करी. हाती घेऊन उदक झारी, पती चरणाचे चिंतन करी. तीर्थ शिंपिता बालक होती ग ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. औदुंबराच्या छायेत बसती, औदुंबराच्या छायेत बसती ग ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती. ठाई ठाई मला दत्त दिसती ग बाई दिसती.